चोपडा बांधकाम विभागाचे टक्केवारीमुळे अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत. यावर आमदार सोनवणे देखील कारवाई करण्यास अपयश त्यांना आलेले आहे. कारण असे की उपविभागीय अभियंता यांची प्रत्येक कामामध्ये मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतो म्हणून रस्ते खड्डे होतात. तसेच शाखा अभियंता फक्त टक्केवारी घेण्यासाठी ठेकेदाराकडे जातात व ठेकेदार आपल्या मर्जीप्रमाणे ह्या रस्त्यांचे काम करतात. गेल्या वर्षी या रस्त्यांचे काम झालं व याच वर्षी खड्डेही झाले. म्हणून चोपडा ते सावखेडा, चोपडा ते गलंगी, चोपडा मध्य प्रदेश बॉर्डर, चोपडा ते यावल रस्त्यांची जर पंचनामा केला तर आतापर्यंत प्रत्येक शाखा अभियंता लखपती झाला असता व उपविभागीय अभियंता करोडपती झाल्याचं बोललं जात आहे. कारण प्रत्येक कामाची टक्केवारी आधी आमदारांना देतो, उपयोग उपविभागीय अभियंता घेतो, शाखा अभियंता घेतो, मग ठेकेदार करणार काय? ठेकेदाराला शेवटी रस्त्यावरची खडी डांबर मुरुम टाकावा खावा लागतो आणि तेच टक्केवारी द्यावी लागते. यामध्ये सर्वसामान्य वाहनधारकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसेच काही शाळांमध्ये जाणाऱ्या मुलांचं, गर्भवती महिलांचं, शेतकऱ्यांचं व महामंडळाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या नुकसानीची जबाबदारी या बांधकाम विभागाची आहे. यावर मात्र पालकमंत्री व कार्यकारी अभियंता डोळे असून आंधळेपणाचे सोंग घेत असल्याचं चोपड्याची जनता बोलत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.